आहोत खोपोली बस स्टँडच्या बाहेर बससाठी चाललेलो आहे. बस भेटते की नाही डाऊट आहे थोडासा, कारण खूप लेट झाले आपल्याला आता. अजून आपले अर्धे ग्रुप मेंबर पाठते, पाहूया आता किती वेळ लागतोय ते. हॅलो हो, तर फायनली आता लोणावळ्यात पोहोचलो. पाठीमागे जी बस आहे ना त्या बसने आलो, खूप घाईघाईमध्ये आलो कारण बस सुटायचा टाईम झाला होता. आता आपण इकडनं हे इकडचं जे बस स्टँड आहे लांबचं त्या ठिकाणी चाललो, इकडं पुढं जिकडनं आपल्याला बस पकडायची आता पुढच्या लोकेशनसाठी. ज्या बाहेर गाड्या जातात ना त्या बस स्टँडला चाललो आता आपण. लोणावळा बस स्टँडमध्ये आता पोहोचलो आपण. इकडनं आपल्याला बेस्ट विलेजसाठी गाडी शोधायची, कुठली गाडी जाते ती. आणि इकडनं बहुतेक 1 तासाची रनिंग आहे बसने. हो आता किती वेळ लागतो ते चौकशी करतात ते मित्र या ठिकाणी. हे चौकशी केंद्र आहे ना त्या ठिकाणी चौकशी चालू आहे. आजचा ट्रेक आपला सावळ्या घाटाचा आहे, म्हणजे घाटवाट्याचा आहे. तर आता डायरेक्ट आपण जे बेस्ट विलेज आहे ना परातेवाडी म्हणून त्या ठिकाणी भेटूया. तर आता इकडे आपण बस स्टॉपला आलो आणि इकडनं तिकडे जाण्यासाठी बस नाही, तिकडून कामशेतला जायला लागेल. कामशेतवरून त्या ठिकाणी जायला बस भेटतात बोलतात. तर इकडनं आपण चाललोय परत कामशेतसाठी. या बसमध्ये आलो आपण कामशेतसाठी. तर फायनली कामशेतपर्यंत आलो आता आपण. आणि इकडनं आपल्याला अजून बेस्ट विलेजसाठी हे शोधायची बस किंवा लोकल ट्रान्सपोर्ट जे आपल्याला त्या परातेवाडीपर्यंत पोहोचवल.
येता येता
तिथून आपला सावळ्या घाटाचा ट्रेक चालू होणार आहे. आजचा आपला ट्रेक सावळ्या घाटाचा आहे. हे बघा आता आपण आहे ना पवनावाडी म्हणून या ठिकाणी पोहोचले, पवना गाव. तिकडनं आपल्याला जायचं आहे परातेवाडी म्हणून, परातेवाडी साधी सोडायला. तर फायनली आता आपल्याला गाडी भेटलेली आहे, टेम्पो आहे. आणि आजच्या ट्रेकचा एकदम वाट लागलेली आहे अशा परिस्थितीत, कारण इकडे कोणाला माहितीच नाही परातेवाडी कुठे आहे म्हणून. आता आम्ही एक डायरेक्ट गाडी केलेली आहे टेम्पो आणि तिकडनं परातेवाडीसाठी चाललोय. एक 62 का 63 किलोमीटर इकडनं दाखवतोय. हे बघा सगळे असे मस्त बसले तिकडे.
नको तिथं ब्रेक दाबला ना
खाली बस, खाली बस.
इथं बसले.
फायनली मित्रांनो आपण सावळ्या घाटाच्या बेस विलेजला पोहोचलेलो आहे. या गाडीमध्ये आलो आपण कारण गाड्यांचा भरपूर तकलीफ होती आज. ट्रॅव्हलिंगचा आपला फुल मोठा इश्यू झालेला आहे, गाड्याच नव्हत्या इकडे येण्यासाठी. पूर्ण फिरून फिरून आलो उलटं पालटं. इकडनं आलो आपण पाठीमागून आणि आता आपल्याला पुढे जायचं इकडे गाडी इकडे, कारण गाडी इथून पुढे जात नाही, फुल ट्रॅफिक आहे पुढे.
आता ट्रेक चालू झाला आहे आपल्या इकडे सावळ्या घाटाचा. खूप वेळ लागलाय त्याला आणि पूर्ण धुकं इकडे समोर जर बघितलं ना तुम्ही, हा फुल धुकं धुकं आणि फुल ट्रॅफिक आहे. गर्दी तर एवढी ना आज इकडे प्रमाणाच्या बाहेर गर्दी. हा जो सावळ्या घाट आहे ना, हा ॲक्च्युअल पावसाळ्यामध्ये जास्त इकडे गर्दी असते. हा जुन्या काळामध्ये ना याच्यासाठी वापरला जायचा, व्यापारी मार्ग म्हणून वापरला जात होता. तर आत्ता आपण सावळ्या घाटाच्या एंट्रीवर पोहोचलोय आणि या ठिकाणी बघा 50 रुपये चार्जेस आहे.
नाही, मी काय तुम्ही आल्यावर तुम्हाला आम्ही एवढं सहकार्य करा, तुम्हाला काय तुमचे उत्तराचे प्रश्नाचे उत्तर असतील ना
तर
अरे नाही, पण तुम्ही पार्किंगचं घेताय
ती सगळे आम्ही देऊ.
कसं आहे राजा, पार्किंगचा ठीक आहे मी समजू शकतो, पण ते तुम्ही वॉकिंग जे जातात आहे ना त्याचे तुम्ही पैसे घेता ना, ते आम्हाला बघू द्या ना कुठली पावती आहे.
ठीक आहे यार, जे जे असेच आले त्यांचं तुम्ही हे तर कसं करताय? त्याचे कसे
द्या पावती, आम्ही पैसे भरतो.
त्याचे कसले पैसे घेता तुम्ही यार?
हा द्या जरा पावती द्या जरा.
काही
मग ही पार्किंगची पावती आहे बाबू.
एंट्री फी दादा, पार्किंग फ्री,
होय, कुठे याच्यावर लिहिलंय एंट्री फी?
प्रवेश फी. गव्हर्नमेंटचं असं ना, तुम्ही गव्हर्नमेंटच्या जागेत जा, आमची प्रायव्हेट जागा आहे. ही प्रायव्हेट जागा आहे आमची. हो,
प्रायव्हेट जागा.
सगळं प्रायव्हेट जागा आहे रोड पासून. काय तुम्हाला माहिती का, लक्षात ठेवा, तुम्ही आता गव्हर्नमेंट जागा ना, बिंदा शूटिंग करा.
हॅलो,
जिकडे गव्हर्नमेंट जागा आहे ना तिकडे जाऊन पार्किंग करा आणि ते काय प्रॉब्लेम नाही, लक्षात
पार्किंग
नाही, पण गाडीच
ठेवा.
करतच आहे आम्ही.
नाही आमची.
तरी सुद्धा एंट्री फी दादा, आम्हाला 10 लोक आज खाली नियोजन लक्षात ठेवा, किती लोक, 10 लोक, आम्हाला त्यांचं नियोजन करावं लागतं का नाही?
इथे बाहेर आलोय, बोल ना.
का फ्रीमध्ये सगळं? कारण तुम्ही थांबा इथं, आम्ही जातो घरी.
काय नियोजन कसलं करायला लागतं?
थांबा तुम्ही. अहो, गाडीला पार्किंग असतात, खाली लोक, घाट आहे,
मी तुला नंतर कॉल करतो.
हा
घाटामध्ये 4 लोक लक्षात ठेवा
हॅलो,
हा,
खाली, मग त्यांचं पेमेंट कोण करणार? हा, एक मिनिट, आम्ही काय, आम्ही समाजसेवा करतो रोज.
नाही पण ते बाकी स्वतःच्या वाहन आले त्यांची तुम्ही घेताय ती ठीक आहे.
एक मिनिट, तसं नाही, आम्हाला सगळं नियोजन करावं लागतं, आम्हाला नियोजन करावं लागतं. आम्हाला 10 लोक आज सगळी, तर त्या 10 लोकांचं पेमेंट देणार कोण? गव्हर्नमेंट देणार आहे का? तुम्ही सांगा.
अरे पण स्वतः जी लोक आले त्यांना
नाही, एक मिनिट, एक मिनिट, स्वतःच लक्षात ठेवा, काय झालं की आम्हाला जबाबदार पकडतात, लक्षात ठेवा. काय त्यासाठी आम्हाला जबाबदार घ्यावं लागतं, लक्षात ठेवा. असा विषय नाही आहे. अंधार म्हटलं तुम्ही 140 190 रुपये देता, देवकुंडला 200 देता, असं नाही. नियोजन आम्हाला लागतं, लक्षात करायला लागतं दादा. असं नाही 10 लोक आज पार्किंग मध्ये असतात लोक, समजा तुमची गाडी इथं लावली आणि त्या गाडी मागे गाडी लावली तर तुम्ही दिवसभर थांबणार आहे का?
पार्किंग आमची गाडी आहेच नाही ना.
तरी सुद्धा एंट्री फी. अहो लोक
बाकीच्या लोकांचं कसं होणार दादा? बाकीच्या लोकांचं
बाकी लोकांचं कसं होणार लागा? एका तुमचा विचार करू करा, सगळ्यांचा लोकांचा विचार करा ना दादा.
तुम्ही एकदम समजूतदार आहात.
तसं नाही, लक्षात ठेवा.
मग गाड्या आहेत त्यांच्याकडून घेतायतच ना तुम्ही.
तुम्ही एंट्री फी आहे, गाडी आणा, पार्किंग तुम्हाला फ्री, पार्किंग तुम्हाला फ्री, त्यामध्ये काय तो विषय नाही, लक्षात ठेवा. पार्किंग तुम्हाला पेमेंट एक्स्ट्रा घेणार नाही, लक्षात ठेवा.
अरे
पावती दे, पावती दे. मग आता गाडी बाहेर लावली तिकडे, मग
झालं तुम्ही
मग आता
हो,
पार्किंगचे पैसे कट करता का?
पार्किंग घेतली तुम्ही आणि
गाडी आतमध्ये लावा.
एंट्री फी
माणसांची पर माणसांची घेत नाही मग.
दादा, एंट्री फी आहे, पार्किंग फ्री. माणसाचे.
पार्किंगचे पैसे नाही घेते ते, बोलतात हे माणसाचे पैसे घेतात ते.
हा,
अच्छा, मग आता गाडी आता बाहेर लावली आमची.
तुम्ही किती लोक आहेत?
चार.
नाव काय तुमचं?
81 80.
माणसं कैसे?
250.
250.
काय?
तर मित्रांनो, सावळ्या घाटात एंट्री करताना एंट्री फी घेतली जाते.
4-5 जण असतील ना, गेले ना काय वाटत
ती लिगल आहे का नाही याची गॅरंटी नाही, कारण ती पार्किंगचं स्लिप भेटते आणि पर पर्सन एंट्री फी घेतली जाते वेगळी या ठिकाणी. तर या ठिकाणी येताना लक्षात ठेवा, इकडं 50 रुपये एक्स्ट्रा जबरदस्ती घेतले जातात, त्याचं काही उत्तर नाही त्यांच्याकडे, फक्त मॅनेजमेंट करतो म्हणून 50 रुपये लोकांकडून सर्रास घेतले जातात. ते गव्हर्नमेंटनी याच्याकडे लक्ष दिलं भयंकर म्हणजे. इकडं पाटी लावलेली सावळ्या घाट, इकडं हे सगळ्या पार्किंग आहेत, फुल कमाई आहे इकडे.
आत्ता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि हा जो बोर्ड दिसतोय ना, ज्या घाटाकडे जाण्यासाठीचा मार्ग आहे, इकडे पूर्ण धुके आहे, त्यामुळे एकदम अंधुक अंधुक दिसतंय. परंतु साईडने अशी रस्सी वगैरे लावलेली आहे आणि इकडनं आपण खाली घाटामध्ये उतरतोय. समोर जर बघितलं ना काहीच दिसत नाही एकदम. बघा तिकडे आपले पुढे मित्र गेलेत, परंतु एकदम अंधुक अंधुक दिसतात ते. काढून गेलेत वाटतं. हे बघा, या पाण्याच्या टाके याच्यामध्ये काढून गेले वाटतं ही गाडाने.
आपल्याला हे काहीच नाही दिसू राहिलं, त्याच्यामुळं
आपला ॲक्च्युली आज ट्रेकला खूप उशीर झालाय, परंतु इकडे जर तुम्ही आले घाटामध्ये पूर्ण धुकं आहे, इकडे काहीच दिसत नाही पावसामुळे. आणि मध्ये आधी जर तुम्ही बघितलं नाही, दगडामध्ये कोरलेले पायऱ्या आहेत बघा. या दगडामधल्या, या घाटामधल्या कोरलेल्या पायऱ्या आहेत. जुन्या काळी ज्यावेळेस इकडनं व्यापारी मार्ग वापरत होता ना ये जा करण्यासाठी, त्यावेळेस यांचा उपयोग केला जात होता त्या पायऱ्यांचा. म्हणजे हा जो घाट आहे ना एकदम जुना आहे, सातवाहन काळाच्याही अगोदरपासूनचा आहे, तेव्हापासून हा वापरत आहे हा घाट. कारण जुन्या काळामध्ये ना ज्यावेळेस भारताचे समुद्र मार्गे जे व्यापार चालायचे ना, ते व्यापार म्हणजे या घाटांमधून चालायचे आणि नंतर बंदरातून त्यांचं देवाणघेवाण व्हायची.
त्या पावतीवर नंबर आहे.
हे बघा, या ठिकाणी एक कातळात कोरलेली पाण्याची टाकी, जे वरून पाणी येते ना ते त्याच्यामध्ये जमा होते
बसवणे आपण
आणि ते जुन्या काळी पिण्यासाठी वापरलं जात होतं. हे बघा, ही पाण्याची टाकी, फुल ट्रॅफिक जाम आहे परंतु इकडे पुढं. हे बघा, हा थोडासा अवघड पॅच या ठिकाणी आणि इकडनं एकदम जंगलात एंट्री होते असं वाटतं या ठिकाणी. हे बांबूचं पूर्ण जंगल आहे, त्याच्या आतमधून एंट्री होते खाली खाली उतरताना. यामुळे जास्त गर्दी झाली इकडे या पायऱ्यांमुळे. हे बघा, या कोरीव पायऱ्या आहे तिथे.
कोकणात जाण्याचा मार्ग आहे हा.
उतरायची तयारी दाखवतोय पालीला.
उतरायला काय नाही, चढायला पण.
म्हणजे इकडे इकडे खाली का? हा, इकडे इकडे खाली उतरायचं.
हा असा विचार चालू होता. बघा इकडे रोड कसा आहे सावळे घाटात आहे ना, पूर्ण गाळ गाळ झालेला आहे, घसरगुंडी आहे पूर्ण. खतरनाक रोड आहे इकडे जरी आता मग घसरण्याचे चान्सेस 100% आहेच आहेत.
साईडला तरी.
सँडल तुमचे चांगले पाहिजे इकडे येताना, परफेक्ट. हे बघा, आपण टॉप स्पॉटला आलो.
अच्छा, इथून रिटर्न जायला लागेल. अरे बापरे, मला वाटलं
कुठं दिसतोय इकडे देवकुंडचा व्ह्यू दिसतोय, परत आज धुक्यामुळे काहीच दिसत नाही इकडे. आपण आहे ना जो रिंग वॉटरफॉल आहे त्या ठिकाणी बघा, त्या व्ह्यूला आलो इकडनं. हे बघा, हा जो समोर दिसतोय इकडे आणि इकडे देवकुंड या साईडला.
हो, इकडनं व्ह्यू तर काहीच दिसत नाही, पण काय बघणार आहे, सगळं धोका धोका धोका.
नाही दिसत आहे, काहीच नाही दिसत.
हा सावळ्या घाटाचा एंड आहे, आपण ज्या ठिकाणी उभे आहे आता. आणि पाठीमागे रस्सी बघितली ना, तर रस्सीच्या पलीकडे यायचं नाही, त्यासाठी रस्सी लावलेली आहे. कारण इकडं जर संपूर्ण बघितलं ना, पूर्ण दरी आहे खाली. हे बघा समोर इकडे वॉटरफॉल आहे, फुल क्राऊडेड एरिया इकडे, एवढा क्राऊड आहे जबरदस्त इकडे बघ. आणि धुक्यामुळं सगळे स्पॉटमध्ये मध्ये गायब होतात ते 10-10 मिनिटासाठी, नंतर क्लिअर होतं थोड्या थोड्या वेळाने. बघा इकडे या ठिकाणी थोडं क्लिअर झालं होतं इकडे वॉटरफॉलकडे, खतरनाक व्ह्यू आहे पण परत इकडे. तर मित्रांनो आता आपण सावळ्या घाटाच्या एंड स्पॉटला आहे या ठिकाणी. हा एंड आहे इकडनं, तिकडे पलीकडे आहे ना देवकुंडचा व्ह्यू दिसतो, परंतु धुक्यामुळे काही दिसत नाही.
काय दिसत नाही.
आणि या ठिकाणी एक वॉटरफॉल आहे मोठा, रिंग वॉटरफॉल ना, रिंग वॉटरफॉल. तर आता आपण इकडं लास्ट स्टॉपला आहे आणि या ठिकाणी थोडं फोटो सेशन वगैरे काढून रिटर्न जाणार आहे. परंतु या ठिकाणी येण्यासाठी आपली खूप मेहनत झालेली आहे आज जबरदस्त, कारण खोपोलीवरून लोणावळ्याला आलो आणि एकदम उलटं फिरून कामशेतवरून पूर्ण फिरत फिरत आलोय. सरळ सरळ लोणावळ्यावरून रोड होता, परंतु माहिती नसल्यामुळं पूर्ण <laughs> वाट लागली इकडे ट्रेकची आजच्या. पाऊस पण आहे हलका हलका यायला लागला आता इकडे या ठिकाणी. फायनली मित्रांनो आपला सावळ्या घाटाचा ट्रॅक कंप्लीट झालेला आहे. ट्रॅक काय एवढा मजेशीर वाटला नाही आम्हाला, परंतु ठीक होता, नाहीपेक्षा बरा होता, कारण इकडनं थोडेसे व्ह्यू वगैरे चांगले देवकुंडचे वगैरे. बाकी तर काय असं पाहण्यासारखं मोस्ट ऑफ काय नाही, फक्त टाइमपाससाठी ठीक आहे. आणि एक अर्धा तासाचा ट्रेक आहे हार्डली, जिथून चालू होतं तिथून. बाकी येण्याची काही गरज नाही, विनाकारण गर्दी आहे इकडं, दुसऱ्या एखाद्या चांगल्या ठिकाणी जा. <laughs> चला भेटूया नेक्स्ट ट्रेकला, धन्यवाद, बाय.